नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी adv. suvarna lavate. आज मी तुम्हाला एका सामाजिक आणि एका कायदेशीर, जेवढी जेवढी ही गोष्ट सामाजिक आहे तेवढीच कायदेशीर आहे, याबद्दल मी थोडीशी चर्चा करणार आहे. तर डायव्होर्सचं प्रमाण का वाढत चाललं आहे आणि का लोक एवढ्या लवकर डायव्होर्सचा निर्णय घेत आहेत? तर पहिली गोष्ट म्हणजे मी मुलांना बोल मला मुलांना बोलायचं आहे की तुम्ही एखादी मुलगी तुमच्यासाठी आयुष्यभर स्वतःचं घर सोडून आलेली असते, तर तुम्ही तिच्याकडून अशी अपेक्षा ठेवू नका की की ती दोन दिवसात किंवा दोन महिन्यात सगळंच ॲक्सेप्ट करेल, सगळ्याच गोष्टी तुम्हाला परफेक्ट करून देईल किंवा काय. हे एका दिवसात आणि दोन महिन्यात किंवा एका थोड्याशा कालावधीत शक्य नाही. तुम्ही तिला थोडंसं समजून घ्या, थोडंसं ॲडजस्टमेंट करायला शिका. जर आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जर एखादी वर्किंग वुमेन असेल तर तुम्ही तिला काय त्रास होतो, तिला कामावर काय झालं आहे का, ती तिचं एवढं कामाचा एकतर बाहेरचा कामाचा लोड, घरी आल्यानंतर ना तिला स्वयंपाकही करायचा असतो, यामध्ये तिची खूप चिडचिड होते आणि तिला मानसिक त्रासही होतो. यावर तुम्ही विचार करा. तुम्ही तिच्या तिच्याशी प्रेमानं चार शब्द बोला, तिला छान असं काहीतरी वाटेल असं काहीतरी करा, ना की तिला तुम्ही कमी लेखता किंवा तिला असं जाणून देता की तू किती कमी आहेस किंवा काही टोमणं मारायचे. हे हे तुम्ही जर करत असाल तर हे खरंच खूप चुकीचं आहे आणि यामुळेच मु मुलींची मानसिक स्थिती, मानसिक त्यांना जेवढं त्रास होतो यामुळेच ह्या गोष्टींना जास्त त्रास होतो. यानंतर ना मुलींनाही मला एक सांगायचं आहे की जर तुम्हाला तुमचे सासू सासरे काही बोलत असतील किंवा काही टोमणं मारत असतील तर तुम्ही तिथंच तो विषय सोडून द्या. असं नाही की लगेच घरी फोन लावायचा, आईला सांगायचं, वडिलांना सांगायचं, मग आई बोलणार तू असं बोल, तू तसं बोल, तू उलटं बोल, तू हे करू नको. तू तुम्ही काय ऐकताय? तुम्ही तुमची स्वतःची फॅमिली सांभाळा ना. तुम्ही स्वतःच्या घरात स्वतःचं घर कसं व्यवस्थित राहील ह्याबद्दल विचार करा, ना की लगेच सासू सासऱ्यांना उलटं बोलायचं किंवा लगेच घर सोडून माहेरी निघून जायचं, हा पर्याय नाही आहे. ह्यामुळेच यामुळेच जास्त महत्त्वाची ह्यामुळेच गोष्टी अशा होतात की यामुळेच तुमच्या नवरा बायकोची अटॅचमेंट कमी होते आणि तुम्ही घटस्फोटापर्यंत जाता. यामध्येच नंतर ना एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स वाढतात आणि सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ल डिवोर्स होण्याची सगळ्यात मोठी कार कारण म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. मला मुलांना आणि मुलींना विचारायचं आहे की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करून काय मिळतं जे की तुम्हाला तुमच्या घरात नाही मिळू शकत? काय तुम्हाला मिळतं? काही म्हणजे मानसिक काही सुख भेटतं किंवा काय? स्वतःचं घरदार सोडून, स्वतःचे आयुष्य स्पॉईल करून, स्वतःच्या बायकोचं, स्वतःच्या मुलाबाळांचं आयुष्य स्पॉईल करून तुम्हाला एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करून काय मिळतं? मला त्याही मुला मुलींना बोल बोलायचं आहे की जे ज्या मुलाचं लग्न झालेलं असतं असताना किंवा ज्या मुलीचं लग्न झालेलं असताना तुम्ही तिच्याशी अफेअर कसं करू शकता? तुम्ही त्यांच्या फॅमिलीचा का विचार करत नाही? मला हे गोष्टी बोलायचे का का तुम्हाला असं समजत नाही? तुम्ही एक वीस पंचवीस वर्षाचे स्वतःचे सज्ञान बुद्धी असलेले, तुम्हाला चांगलं वाईट बरं वाईट सगळं कळणारे तुम्ही जर मुलं आहात आणि तुम्हाला ह्या गोष्टी कळत नाही की ह्या सर्व गोष्टींमुळे कोणाची तर लाईफ स्पॉईल होते, कुणाला तरी मानसिक त्रास होतो आहे, कोणतरी एवढा एवढा ह्या गोष्टींचं हे झालं आहे की लोक खूनही करतात. म्हणजे काय काय चाललं आहे समाजात? हा फक्त हा फक्त एवढा मी बोलते एवढाच विचार करण्यासाठी सारखी गोष्ट नाही आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि प्रत्येक मुला मुलींनी ह्यावर विचार केला पाहिजे. प्रत्येकाने स्वतःचे आयुष्य नीट सांभाळलं पाहिजे, स्वतःची फॅमिली, स्वतःचं घरदार, स्वतःचा नवरा बायको, स्वतःची सगळं. नाही ना तुम्हाला काय होत, तुम्ही व्यवस्थित स्व जेवढं आपल्या सुखी राहण्यासाठी जेवढं कमवता येईल तेवढं कमवा, आपल्या मुलाबाळांना खुश ठेवा, आपल्या घरदाराला खुश ठेवा, आपल्या आईवडिलांना सुखी ठेवा. तुम्हाला बाकीचे चुकीचे मार्ग स्वीकारून मिळणार काय? यामध्ये तुमचे तुमचे मानसिक विच मानसिकता त्यामध्ये तुमच्या मानसिकतेला कुठेतरी हे होणार आहे. तुम्ही तुम जे काय त्रास होणार आहे ते तुम्हाला होणार आहे. तुम्ही या गोष्टींचा विचार करा ना की की मी कुठंतरी जाईन किंवा मी निघून जाईन किंवा मी दारू पिईन किंवा व्यसन करेन, ह्या गोष्टीतून काही मिळणार नाही आहे. तुम्ही तुमच्या जे जेवढा तुम्ही तुमच्या संसाराचा विचार कराल, जेवढा तुम्ही तुमच्या बायका मुलांचा विचार कराल, तेवढे तेवढं तुमचं आयुष्य नीट होणार आहे. आणि एक मुलींना मला गोष्ट विचारायची आहे की तुम्ही प्रत्येक गोष्ट, एखादी छोटी छोटी गोष्ट, छोट्या छोट्या गोष्टीतून स प्रत्येकाच्या घरात भांडणं होतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून प्रत्येक वेळेस आईला फोन करायचा, हे झालं ते झालं, मग आई सांगणार तू ये निघून. हा ऑप्शन नसतो की. आणि सासू सासरे सासू सासरे बोलतच असतात, प्रत्येकाचे बोलतात. असं नाही आहे की को खूप सगळे सुखी आहेत आणि कोणालाच काय प्रॉब्लेम नाही. या दुनियात सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे, हे समजून घ्या. तुम्हाला सासू सासरे बोलले किंवा कोणतरी काहीतरी बोललं, ह्यावरून एवढं टोकाचे निर्णय घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही जर तुम्ही हा विचार करा, तुमचे जे जे सासू सासरे, आई वडील जे काही बोलत असतील, काही तुम्हाला सांगत असतील, जे काही ॲडवाईस देत असतील आणि सांगत असतील तू घर सोडून जा, हे कर ते, तुम्ही का सोडणार तुमचं घर? का तुम्ही तुमच्या नवऱ्याला सोडणार? जर जे सासू सासरे असतात ते स्वतःचे आयुष्य, स्वतःचा संसार व्यवस्थितपणे, स्वतःच्या बायकोला, स्वतःच्या नवऱ्याला व्यवस्थितपणे सांभाळत आलेले असतात. स्वतःच्या स्वतःच्या मुलाबाळांना व्यवस्थित शिकवलेलं असतं, तर मग तुम्ही ह्या आता ह्यानंतर ही वेळ तुमची असते की तुम्ही तुम्ही तुमचा संसार कोणत्या प्रकारे चालवता, ना की सासू सासरे त्रास देत आहेत म्हणून तुम्ही घर सोडताय किंवा आईवडील काहीतरी सांगतायत, मला आईवडील आहेत सांभाळायला किंवा माझ्या आईवडिलांकडे काय कमी आहे, मी राहीन कशी पण, हा ऑप्शन नसतो. तुम्ही तुम्हाला लग्न करून पाठवलेलं असतं ना त्या घरी, तर तुम्ही त्या पद्धतीनं राहावा. तुम्ही तुमचं आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न करा, ना की नवऱ्याला सोडून येणं किंवा घटस्फोट घ्यायचा किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, हे ऑप्शन नाही आहेत. तुम्ही समजून घ्या. आणि त्याच्यानंतर ना एक विचार करा तुम्ही की ज्या आईवडिलांनी, ज्या सासू सासऱ्यांनी व्यवस्थितपणे संसार केला, स्वतःची व्यवस्थितपणे एकमेकांचे लाड पुरवले, सगळं केलं आणि आता वेळ तुमची आहे तर तुम्ही करा. तुम्हाला नाही ना पटत सासू सासऱ्यांचं, तुम्ही वेगळं राहा. तुम्ही वेगळं राहून तुम्ही सासू सासऱ्यांना त्यांचं त्यांना राहण्यासाठी वेगळं त्यांच्यासाठी पैसे द्या. पण तुम्हाला नसेल पटत त्यांच्यासोबत राहायचं तर नका राहू, पण घटस्फोट घेणे, कोर्टापर्यंत येणे, हाणामारी करणे हा ऑप्शन नाही आहे मित्रांनो, समजून घ्या तुम्ही. आणि मी एवढी मोठी पण नाही आहे की मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगावं. मी रोज जे जे माझ्यासमोर जे समाजात घडतं, जे मी कोर्टमध्ये प्रॅक्टिस करत असताना माझ्यासमोर जे जे काही जे काही मुलं मुली येतात, ते त्यांचा मानसिक त्रास बघून किंवा जे काही रोज रोज माझ्या डोळ्यासमोर येतं आणि रोज त्या लोकांचा काय त्रास असतो हे मला माहिती आहे. मी रोज बघितलेलं आहे आणि मी रोज बघते. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टींचा विचार करा आणि पूर्ण प्रत्येक गोष्टीचा विचार. तुमचा नवरा तुमच्यासोबत लॉयल असेल किंवा तुमची बायको व्यवस्थित लॉ तुमच्यासोबत व्यवस्थित राहत असेल, लॉयल असेल आणि तुमचा नवरा व्यवस्थित काम करत असेल आणि कोणत्या म्हणजे कोणत्याही वाईट गोष्टींच्या नादाला लागत नसेल तर मी तुम्ही प्लीज असा निर्णय घेऊ नका. मला मला तुम्हाला हे सांगा आणि माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही ह्या गोष्टींचा विचार करा आणि मगच पुढचं पाऊल उचला. धन्यवाद.